चापर्डा गावाजवळ कारचा भीषण अपघात, 5 जण ठार. 1 जुलै रोजी कळंब यवतमाळ रस्त्यावर चापर्डा गावाजवळ इनोव्हा कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. इनोव्हा कार क्रमांक PB 11 CB 4963 ही कळंबकडून यवतमाळकडे गाडी जात असताना ट्रक क्रमांक MH 32 DJ 7772ला मागून जोरात या गाडीनं धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कारचा समोरचा भाग हा अक्षरशः चेंदामेंदा झाला. यामध्ये पंजाब राज्यातील 4 जण घटनास्थळीच मृत पावले, तर एक विदेशी नागरिक उपचारादरम्यान शासकीय रुग्णालय यवतमाळ इथे मृत पावल्याची माहिती समोर येते. या घटनेची माहिती चापर्डा येथील नागरिकांनी पोलीस कंट्रोल रूमला दिली. या घटनेची माहिती मिळताच कळंब पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले. जखमींना ताबडतोब रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इनोव्हा कार क्रमांक PB 11 CB 4963 ही कार नांदेडला दर्शनासाठी जात होती. मृतकांमध्ये श्रीमती भजन कौर हरनाम सिंग, वय वर्षे 70, राहणार चुहूर सिंग जिंद्रन, पंजाब; श्रीमती बलबीर कौर नहाल, पंजाब, वय वर्षे 71; ताजिंदर सिंग परविंदर सिंग, वय वर्षे 22, राहणार नवशहर, पंजाब. इनोव्हा कारचा चालक सुरजित सिंग बक्षीराम, वय वर्षे 45, राहणार लल्लन, तालुका गढशंकर, जिल्हा होशियारपूर, तर श्री जसप्रीत नेहल, राहणार कॅनडा, हे यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत पावलेत. या गाडीमधील मिळालेल्या कागदपत्रानुसार पंजाब येथील मृतकांच्या नातेवाईकाला या घटनेची माहिती कळवण्यात आलेली आहे. Bureau report, Marathi 9 news, Yavatmal.